shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस ऑक्टोबर रोजी म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी आपण lakshmipujan करत असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो, जी धन, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानली जाते. आणि हे lakshmipujan विशेष अमावस्येच्या दिवशी रात्री केले जाते. या दिवशी भक्त माता लक्ष्मी, भगवान गणपती आणि इतर देवतांचे पूजन करत असतात. हे पूजन केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्ती होते. दिवाळीच्या दिवशी प्रभू श्रीराम माता सीतेला घेऊन अयोध्यामध्ये परतले होते आणि म्हणून या दिवशी अयोध्या नगरी ही दिव्यांनी उजळून टाकली होती आणि म्हणून दिवाळीच्या दिवशी दिवे लावण्याची प्रथा आहे, कारण दिवा हा सुख समृद्धी प्रदान करून वाईट शक्ती जीवनातील अंधार दूर करत असतो आणि भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण करत असतो. आणि जिथे लख प्रकाश असतो तिथेच लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि म्हणून दिवाळीच्या दिवशी दिवे लावून लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जो व्यक्ती दिवाळीच्या दिवशी lakshmipujan करतो, लक्ष्मीची सेवा करतो, त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी धनवर्षाव करते. त्या घरातील दरिद्रता ही दूर होते, घरातील अमंगल जावं, घरातील धन दौलत समृद्धी ही कायम टिकून राहावी म्हणून आपण lakshmipujan करत असतो. आपल्या घरात जी काही संपत्ती आहे तर ती पूजनीय आहेत, ती नेहमी वाढत जावी, तिच्यामध्ये कधीही कमी होऊ नये यासाठी धनाचा अधिपती आणि देवी लक्ष्मीची पूजा या दिवशी करणे अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजे दिवाळी आणि म्हणून या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपण lakshmipujan करणार आहे. तर या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. दिवाळीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आंब्याचं झाड जे आहे तर ते आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, परंतु त्यासोबतच धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या दिवशी आंब्याच्या पानांचे काही उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच लक्ष्मीच्या कृपेने आपलं भाग्य उजळल्याशिवाय घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. जर आपण या दिवाळीच्या दिवशी हा उपाय जर आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला लक्ष्मीच्या कृपेने धन, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होत असते. कारण आंब्याच्या पानामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती असते आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये काही अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, कुटुंबामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला काही जळाऊ वृत्तीची लोकं राहतात, समोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात आणि त्यांना आपली प्रगती जी आहे तर ती झालेली देखवत नाही. तर अशा लोकांची वाईट नजर जी आहे तर ती आपल्या घरावरती पडत असते. आपल्या घराला नजरबाधा, नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि म्हणून आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, संकट, अडथळे जे आहे तर ते निर्माण होत असतात. आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. आणि दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते आणि म्हणून या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय केला तर तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी दुपारी देखील करू शकता, कारण हा उपाय आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या अगोदर करायचा आहे आणि lakshmipujan हे आपण संध्याकाळी करत असतो, म्हणून तुम्ही अगदी संध्याकाळपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल.
उपाय करण्यासाठी आपल्याला आंब्याची पानं लागणार आहेत. तर आपल्याला सात आंब्याची पानं आणायची आहेत. आणताना ज्याला देठ असतो अशी तुम्हाला चांगली पानं घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली अशी पानं नको. तर सात तुम्हाला आंब्याची पानं आणायची आहेत. सर्वप्रथम ही पाने तुम्हाला धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकू घ्यायचा आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. एक आंब्याच्या झाडाची तुम्हाला काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला प्रत्येक पानावरती एक एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा, या दिवशी स्वस्तिकला खूप महत्त्व आहे. स्वस्तिकमध्ये माता लक्ष्मीसह अनेक देवी देवता वास करत असतात, म्हणून त्याला मांगल्याचं प्रतीक म्हटलं जातं. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असतं तेव्हा तिथे आपण स्वस्तिक हे काढतोच, म्हणून त्या पानावर सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि यानंतर त्या सात आंब्याच्या पानांचं आपल्याला एक तोरण बनवायचं आहे. एक धागा घ्या आणि त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही आंब्याची पानं जी आहेत तर ती बांधून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे झेंडूची फुलं असतील तर त्यामुळे तुम्ही झेंडूची फुलंसुद्धा लावू शकता. आणि यानंतर असं हे तोरण जे आहे तर ते बनवून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. या दिवशी बघा, आपण आर्टिफिशियल तोरणसुद्धा लावत असतो, परंतु हे तोरण फक्त आपल्या घराची सजावट करत असतात. त्यात आपल्याला कुठलीही सकारात्मकता किंवा चांगली गोष्ट जी आहे तर ती मिळत नाही. परंतु या दिवशी जर तुम्ही असे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलं तर आपल्या घरावर नकारात्मक शक्तीचा प्रयोग हा अजिबात होत नाही. किंवा कोणी काही नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल तर ती शंभर टक्के दूर होत असते. आणि अमावस्येच्या दिवशी अनेक तांत्रिक क्रिया केल्या जातात, काही टोटके केले जातात. जर असं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती असेल तर कुठलीही तांत्रिक क्रिया, टोटके किंवा नजरबाधा जी आहे तर ती आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कधीच लागत नाही. कारण ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा आंब्याच्या पानांचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं गेलं आहे आणि म्हणून आपण पूजेमध्ये आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरत असतो. आता हे तोरण तुम्ही लावल्यानंतर ते कधी काढायचं आहे? जेव्हा भाऊबीज होईल तर भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तोरण काढून टाकायचं आहे. हे तोरण लावल्यानंतर ना तुम्हाला तीन ते चार दिवस ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला काढून ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. वाळलेलं सुकलेलं तोरण हे मुख्य प्रवेशद्वारावरती जास्त दिवस कधीही ठेवायचं नाही, नाहीतर त्यातून नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण व्हायला सुरुवात होते. यानंतर पुढचा सुद्धा आपल्याला एक आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय देखील आपल्याला सायंकाळी करायचा आहे आणि सायंकाळी आपण आपल्या घरामध्ये lakshmipujan करणार आहे तर लक्ष्मीपूजनाच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला lakshmipujan जे आहे तर ते करायचं आहे.
आता बघा, लक्ष्मी ही कुठे निवास करते? जिथे स्वच्छता आहे, ज्या घरामध्ये पवित्रता आहे तिथेच लक्ष्मी निवास करत असते, तिथेच लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि या दिवशी लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये जात असते आणि म्हणून आपलं घर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि गंगाजलमध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि या पानाने तुम्हाला हे गंगाजल हे तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या बेडरूममध्ये, किचनमध्ये, जिथे तुम्ही lakshmipujan करणार आहे तिथे, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती सगळीकडे तुम्हाला हे गंगाजल शिंपडायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला lakshmipujan करायचं आहे. कारण जेव्हा आपण lakshmipujan करतो तेव्हा लक्ष्मी प्रसन्न होत असते, ती आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असते आणि म्हणून आपलं घर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाने हा उपाय देखील lakshmipujanच्या दिवशी करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर काय करायचं, शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे, एक कापूरवडी तुम्हाला अशी बारीक चुरा करायचा आहे, ती कापूरवडी टाकायची आहे आणि हे पाणी तुम्ही शिंपडलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर lakshmipujan हे मंगळवारी आहे आणि मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी दर्शी अमावस्या सुद्धा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण हनुमानांची पूजा करत असतो, म्हणून तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. त्या पानावर तुम्हाला जय श्रीराम असं शेंदुराने किंवा कुंकवाने लिहायचं आहे आणि ही अकरा आंब्याची पानं एकावरती एक ठेवून तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात जे काही शत्रू आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत आणि तिथेच बसून फक्त एकदा तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही या दिवाळीच्या दिवशी करू शकता. हे तिन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा, त्याचं तुम्हाला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.